तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप सारं यश प्राप्त व्हावं, आपलं जीवन उमलत्या फुलासारखं फुलावं, त्या फुलांचा सुगंध तुमच्या जीवनात कायम दरवळत राहो, हीच परमेश्वराकडे प्रार्थना. आपल्या वाढदिवसाच्या आपणास खूप साऱ्या शुभेच्छा. नाशिक येथील पळसे गावचे सरपंच, युवासेना तालुका प्रमुख नवनाथ गायधनी यांचा वाढदिवस, त्यानिमित्त संत आईसाहेब हायस्कूल पळसे या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना बॅग, खेळणी, खाऊ वाटप करत पोलीस भरतीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या पळसे गावातील तरुणांचा सत्कार समारंभ सोहळा सकाळी साडेदहा वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी यावेळी ध्येय करिअर अकॅडमी पळसे संचालक धनाजी चंद्रभान गायखे, विविध कार्यकारी सोसायटी पळसे चेअरमन शैला आगळे, युवासेना जिल्हा प्रमुख प्रवीण पाळदे, युवासेना उपतालुका प्रमुख नितीन भागवत, पळसे गावचे उपसरपंच दिलीप रामनाथ गायधनी, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर, प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश मस्के आणि उपाध्यक्ष अशोकराव गायधनी, सचिव राजाराम गायधनी, संचालक रुंजा गायधनी, रामदास गायधनी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, संचालक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी शिवराज पवार, मुंबई पोलीस दलात भरती झालेले प्रतीक सोमनाथ गायखे, प्रांजल आप्पा सरोदे, श्रुती साठे, शरद चारसकर आणि अमोल सतीश भोर यांचा सत्कार करण्यात आला.
मतिमंत उदाहरण एक तुमच्या समोर आज उभा आहे मित्रांनो. आपण आपल्या कर्तृत्वातून काय होऊ शकतो? तुम्ही आज या ग्राउंडवर तुमची जिद्द, तुमची चिकाटी आणि आज तुम्हाला भविष्यात काय व्हायचंय, तुम्ही समाजकारणी वा डिपार्टमेंटमध्ये कुठेतरी आजच खुणगाठ बांधून तुमच्या जिद्दीने कामाला लागा, हेच मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपण गोरगरिबांची सेवा केली पाहिजे, कारण आपण सुद्धा गरिबीतूनच वर जातो. काही लोक काय करतात, नोकरीला लागले म्हणजे पगार खूप येतो, पण आपण ज्या वेळेस शिक्षण घेतो त्यावेळेस आपली काय परिस्थिती होती, कुठं आपण अडकला असेल, कुठं आपल्याला काही कमी आला असेल तर आपल्या इथून मागच्या पिढीला कुठं काही कमी येऊ नये म्हणून आपला छोटासा सिंहाचा वाटा म्हणून आपण या समाजकारणात येऊन प्रत्येक गोरगरीब नागरिकांची, विद्यार्थ्यांची, ज्येष्ठांची सेवा करावी, एवढंच मी समजतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे परममित्र नवनाथ भाऊ गायधनी यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण जमलो आहोत. त्यांच्या प्रेमाबद्दल, त्यांच्याबद्दल बोलायचं ठरलं तर अतिशय सर्वसाधारण कुटुंबातील नवनाथ हा आता गावचा प्रमुख म्हणून तुमच्याकडे काम करत आहे. त्याची कामाची काम करण्याची पद्धत अतिशय आगळीवेगळी पद्धत आहे. सर्वांना सोबत घेऊन आणि कशा प्रकारे आता पाठपुरावठा करायचा आणि कशा प्रकारे कामं घ्यायची हे त्याचं प्रायोजित म्हणून तुम्हाला दिसतात. आता रस्त्यांचे कामं चालू बरेच गावामध्ये आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त अतिशय चांगला संकल्प केला त्यांनी. गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक वाटप किंवा जे नोकरी लागले आर्मीमध्ये गेलेले त्यांचा त्यांचा सत्कार, त्यांचं मोटिवेशन करण्यासाठी.
सेनेचे नाशिक तालुका प्रमुख तसेच पळसे गावचे माजी सरपंच नवनाथ भाऊ गाय गायधनी यांचा आजचा एकोणचाळीसावा वाढदिवस अतिशय शाळेमध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे झुंजार जिल्हा प्रमुख भावी खासदार विजय आप्पा करंजकर आत्ताच एवढ्यामध्ये त्यांना शुभेच्छा देऊन गेले. खऱ्या अर्थानं नवनाथ भाऊच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर अतिशय उत्साही आणि कोणाच्याही सुखामध्ये दुःखामध्ये सामील होणारा नवनाथ अतिशय तरुण वयामध्ये शिवसेनेचा एक निष्ठ कार्यकर्ता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. मी शिवसेना नाशिक तालुक्याचे होतं आणि त्यांना भावी आयुष्यासाठी त्यांचं आयुष्य सुखाचं समृद्ध भरभराटीस जावो, त्यांच्या हातून गावाची, कुटुंबाची, देशाची सेवा घडो, तसेच याही पुढे त्यांना शिवसेना पक्षामध्ये चांगली जबाबदारी निश्चितच मिळेल अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. आणि.
भाऊ गायधनी एक पळसे गावातील एक उमदं व्यक्तिमत्व, नवयुवक, त्यांचा एकोणचाळीसावा वाढदिवस आज पळसे ग्रामविकास मंडळ संचलित संत आईसाहेब महाराज इंग्लिश स्कूल येथे वेगवेगळ्या गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि खेळाडूंसाठी फुटबॉल असे विविध उपक्रम उपयोगी वस्तू देऊन त्यांनी तो वाढदिवस त्यांचा साजरा करण्यात आला. नवनाथ भाऊंचं व्यक्तिमत्व हे गरजवंतांना गरजेवर उप मदत करणं आणि त्यांना त्यांच्या सहाय्यासाठी धावून जाणं अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व असल्यानं सातत्यानं विविध उपक्रमांच्या द्वारे ते समाजामध्ये काम करत असतात आणि त्याचाच भाग म्हणून आज हा गरजवंतांना मदत करण्याचा कार्यक्रम त्यांनी शाळेमध्ये आयोजित केला. संस्थेच्या वतीनंही त्यांचा यथोचित असा वाढदिवसाच्या निमित्तानं संस्थेचे सेक्रेटरी राजाराम गायधनी साहेब आणि संस्थेचे मुख्याध्यापकांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्याचबरोबर त्यांच्या या शुभेच्छा देण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय आप्पा करंजकर, शिवसेनेचे नाशिक तालुका प्रमुख प्रकाशजी मस्के आणि युवा सेना जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ पाळदे ह्याही मान्य स्थितीला दर्शवून नवनाथ भाऊंना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सुयश चिंतिलं. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं नवनाथ भाऊंना पुढील काळासाठी लाख लाख शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.